राममूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्ताने निघालेल्या एका मिरवणुकीवर काही समाजकंटकांनी हल्ला केल्याची घटना रविवारी रात्री मीरा रोड परिसरात घडली आहे. यावेळी झालेल्या हाणामारीत 4 तरुण गंभीर तर 20 जण किरकोळ जखमी झाले आहेत. यावेळी वाहनाची देखील तोडफोड करण्यात आली आहे. या प्रकरणी नयानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून आता परिस्थिती नियंत्रणात आहे. नागरिकांनी अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे. अयोध्येत आज राम मंदिराचे उद्घाटन आणि मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. या पार्श्वभूमीवर मीरा रोड आणि भाईंदर शहरात मिरवणुका काढल्या जात आहेत. रविवारी रात्री 10:30च्या सुमारास एक मिरवणूक मीरा रोडच्या हैदरी चौकातून जात असताना जोरजोरात घोषणा देण्यात आल्या. त्यावेळी काही समाजकंटकांनी दगडफेक केली. त्यात हल्लेखोरांनी मिरवणुकीत सहभागी झालेल्या लोकांना मारहाण करून वाहनाची तोडफोड केली. यामध्ये 4 तरुण जखमी झाले आहेत तर जवळपास 20 जणांना किरकोळ मार लागला आहे. जखमीमध्ये महिला आणि लहान मुलांचा देखील समावेश आहे. पोलिसांनी घटनास्थळी त्वरित धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. मध्यरात्री नयानगर पोलीस ठाण्यात दंगल करणे, समाजात तेढ निर्माण करणे तसेच हत्याचा प्रयत्न करणे अशा विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. रविवारी झालेल्या या वादाचे पडसाद हे मोठ्या प्रमाणात समाजमाध्यमावर दिसू येऊ लागले आहेत. रविवारी मध्यरात्री अनेक तरुण भाईंदर पश्चिम येथील पंडित भीमसेन जोशी रुग्णालयाबाहेर जमा झाले होते. त्यामुळे शहरातील वातावरण तणाव निर्माण झाले आहे. दरम्यान रविवारी किरकोळ कारणावरून दोन गटात वाद होऊन तो आता निवळला आहे. त्यामुळे नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता वातावरण शांत ठेवावे असे आवाहन नयानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विलास सुपे यांनी केले आहे.